ती सव्वीस वर्षांची आणि तो एकतीस वर्षांचा. दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. तिने त्याला घरी बोलावून घेतलं. फ्लॅटवर दोघांमध्ये रोमांस सुरू होता आणि अचानक विषय निघाला लग्नाचा आणि त्यानंतर पुढे जे घडलं ते धक्कादायक होतं. घटना घडली आहे bhiwandiमध्ये. bhiwandiतील धामणकर नाका परिसरात एका इमारतीमध्ये सव्वीस वर्षीय ती प्रेयसी राहते, तर तिचा एकतीस वर्षीय प्रियकर याच भागात राहतो. दोघांचे प्रेमाचे सूत जुळल्याने अनैतिक संबंध प्रस्थापित झाले होते. सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी चारच्या सुमारास त्या प्रेयसीने प्रियकराला कॉल करून आपल्या घरी बोलावलं. तो नेहमीप्रमाणे तिच्या घरी गेला. प्रेयसीच्या फ्लॅटवर शारीरिक संबंध करत असतानाच त्या प्रेयसीने प्रियकराकडे लग्न करण्यासाठी तगादा लावला. मात्र त्याने नकार देताच तिने भाजी कापण्याच्या चाकूने प्रियकराच्या प्रायव्हेट पार्टवर चाकूने वार केला. या घटनेत प्रायव्हेट पार्टवर गंभीर दुखापत झाल्याने त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलं. आता ही झाली त्या जखमी प्रियकराची बाजू. पण त्याआधीच त्या प्रेयसीने एक तक्रार पोलिसात दिली होती. तिच्या म्हणण्यानुसार घरी ती एकटी असल्याचं पाहून त्या प्रियकराने तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा घाबरलेल्या अवस्थेत ती घरातच आरडाओरड करत स्वयंपाक खोलीत गेली आणि त्यावेळी आपण स्वरक्षणासाठी उलथाण्याने प्रायव्हेट पार्टवर हल्ला केल्याची तक्रार त्या प्रेयसीने दिली होती. मात्र पोलीस तपास आणि उपचारातून बरा झाल्यानंतर प्रियकराच्या साक्षीतून वेगळाच प्रकार समोर आल्याने पोलिसांनी प्रेयसीवर देखील गुन्हा दाखल केलेला आहे.
एका सव्वीस वर्षाच्या महिलेने दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीसला पोलीस ठाण्यास येऊन तक्रार दिली की त्याचे अनिल रच्चा या इसमाशी प्रेमसंबंध होते. त्या दिवशी तो त्या तिच्या खोलीमध्ये आला आणि त्यानं त्या तिच्या इच्छेविरुद्ध तिला म्हणजे अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. म्हणून तिच्या तिनं त्या त्याच्यासाठी त्याला त्याच्या कुठल्या तरी वस्तूने त्याच्या गुप्ता भागावर जखम केलेली आहे आणि त्यानंतर तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. ह्याच्यावरून आम्ही त्याच्याविरुद्ध पो पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. सदर इसमाकडे चौकशी केली असता सदर इसमाने असे सांगितले की की सदर महिलेसोबत त्याचे गेल्या आठ ते दहा वर्षापासून प्रेमसंबंध आहेत आणि सोळा तारखेलासुद्धा सदर महिलेनेच तिला फोन करून तिच्या घरी बोलवलं होतं. त्यानंतर तिथं गेल्यानंतर त्यांच्यामध्ये कुठल्या तरी छोट्या गोष्टीवरून वाद झाला होता आणि त्यावरून सदर महिलेने त्याच्या गुप्त भागाला जखम केलेली आहे. सदर इसमाकडे सुद्धा अधिक सदरबाबत चौकशी चालू आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
आता या प्रकरणात दोन्हीकडून गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे कोण खरं कोण खोटं याचा तपास पोलीस करतायत. प्रियकराच्या प्रायव्हेट पार्टवर हल्ला नक्की कसा झाला, त्या दोघांमध्ये नक्की काय घडलं ते दोघांनाच माहीत. पण आता या विचित्र आणि धक्कादायक प्रकरणाची चांगली चर्चा रंगली आहे. एकूणच या प्रकरणात आता पोलीस काय तपास करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.